लाभ होणार आहे. दोन दिवसांपूर्वी लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली आहे. यंदा दिवाळी कशी साजरी करायची हा प्रश्न शेतकऱ्यांपुढे निर्माण झाला होता. शासनानं वेळेत मदत केल्यानंच आज दिवाळी साजरी करू शकत असल्याची भावना लातूरमधल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
शासनानं आम्हाला मदत केल्याबदला, अनुदान दिल्याबदला आमची दिवाळी गोड झाली. पावसानं पूर्ण सोयाबीन गेलं, ह्याच्यामुळं शासनानं मदत केल्याबद्दल शासनाचे आम्ही आभार मानित आहे.
यावर्षी खरीप हंगामाच्या सुरुवातीपासूनच, अगदी कृत्तिका नक्षत्र निघालं तेव्हापासूनच कायम पाऊस राहिला. पाऊस एवढा झाला की आमच्या पिढीतला हा पहिल्या वर्षातला एवढा अतिशय नुकसानीचा पाऊस ठरला. हातातोंडाशी आलेला घास या पावसामुळे बऱ्याच ठिकाणी आमचीही सोयाबीन, अनेक शेतकऱ्यांची सोयाबीन वाहून गेले. दीपावलीच्या पूर्वीच आम्हा शेतकऱ्यांना मदत त्यांच्या प्रत्यक्ष खात्यावर येऊन पडत आहे. बऱ्याच जणाला मिळाली आहे, काही जणाला मिळत आहे आणि त्यांच्यामुळेच ही दिवाळी कशी तरी गोड होत आहे.
कृषी.